स्टार प्रवाह वाहिनीवर आता दोन नव्या मालिका प्रदर्शित करण्यात आलेल्या आहे. एक म्हणजे लग्नानंतर होईलच प्रेम आणि दुसरी म्हणजे तू ही रे माझा मितवा. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपल्याला अभिजित आमकर आणि शर्वरी जोग हे दोघेही लीड कॅरेक्टर म्हणून पाहायला मिळणार आहे. परंतु या दोघांसोबत अजून एक अभिनेत्री आपल्याला या मालिकेमध्ये लीड कॅरेक्टर म्हणून पाहायला मिळणार आहे. ती अभिजित आमकरच्या बहिणीची भूमिका साकारणार असं सांगण्यात आलेलं आहे. तू ही रे माझा मितवा ही स्टार प्लसवरील इस प्यार को क्या नाम दूं या मालिकेचा रिमेक असणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांची उत्सुकतासुद्धा अजूनच वाढलेली आहे. तर या लीड कलाकार दुसरी तिसरी कोणी नाही तर रुपल नंद असणार आहे. चला तर आज जाणून घेऊया रुपल नंदबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. रुपल नंदचा जन्म एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली पुणे महाराष्ट्रामध्ये झाला. तिने मुंबई पुणे मुंबई यांसारख्या महत्त्वाच्या चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. मुंबई पुणे मुंबई याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्याही पार्टमध्ये ती झळकलेली होती. तिच्या प्रेमाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर तिच्या नात्यातल्याच एका मुलाशी म्हणजेच अनिश कानविंदेसोबत तिचा विवाह सोहळा पार पडला. तो एक बिल्डर आहे, शिवाय एक चांगला बिझनेसमॅनसुद्धा आहे. ती सध्या नागपूरला राहत होती, शिवाय त्याचे होमटाऊन नागपूरला सुद्धा आहे. आता अनिश आणि का अनिश आणि रुपल हे दोघेही मुंबईला सध्या राहत आहे. त्यामुळे आता रुपलने परत एकदा लग्नानंतर मालिकेमध्ये काम करायचे ठरवले आणि तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या निमित्ताने ती प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. रुपल नंद आ हिने आतापर्यंत श्रीमंता घरची सून, त्याचसोबत मुंबई पुणे मुंबई, फुलपाखरू, जरा हटके यांसारख्या मराठी मालिका आणि सिनेमामध्ये काम केलेले आहे. रुपल नंद हिने मोठे होऊन ॲक्ट्रेस व्हावे अशी तिच्या आईची इच्छा होती असं तिने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं होतं. शिवाय तिचे कॉलेज संपल्यानंतर तिने काही थिएटरमध्ये सुद्धा काम केले आणि थिएटर करतानाच तिने ग्रॅज्युएशन केल्यानंतर पुण्याच्या एका हॉस्पिटलमध्ये नर्सिंग म्हणून इंटर्नशिपसुद्धा केलेली होती. त्यामुळे काही दिवस काम केल्यानंतर तिने आता लग्नही केले आहे आणि तिचा संसारही सुखाने सुरू आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या निमित्ताने ती परत एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर तुम्हाला रुपल नंद आवडते का? कमेंट करून नक्की सांगा.